Shri Swami Samarth. अ, गुरुचरित्र वाचण्याच्या दरम्यान ना एक अनुभव आला, तर तो शेअर करायचा होता, त्याच्यामुळे हा स्पेशल व्हिडिओ बनवते. आणि अ, गुरुचरित्र वाचायचं का नाही वाचायचं हा खूप मोठा प्रश्न होता, कारण अ, आमच्या इथून कोणच नव्हतं वाचण्यासाठी. आणि तर अ, एकटी कसं काही सकाळी उठायचं जायचं साडेतीन वाजता. आणि मेन भीती अ, माणसांची नव्हती खरं तर. अ, हल्ली आता सगळीकडे आपल्याला ऐकायला येतं की बिबट्या वगैरे आहे, तर त्याची जास्त भीती होती मनामध्ये. आणि नाही वाचायचं असं मी ठरवलं होतं की नको वाचायला, उगाच अ, भीती वाटते सकाळचं. म्हणजे आता तुम्हाला ऐकायला काही वाटत नसेल, पण अ, सकाळी उठून एकटीने जायचं तर हे खूप कठीण आहे. म्हणजे मला असं रात्री झोपताना सकाळी उठायला असं प्रश्न पडायचा, बापरे आता मी एकटीच कसं जाणार वगैरे. माझ्याकडे स्कूटी आहे, पण तरी पण अ, माणसाला थोडंसं जरा मनामध्ये थोडंसं हे होतं, म्हणून मी नाही वाचायचं असं ठरवलं होतं. खूप जणांना फोन लावले होते, पण प्रत्येकाचं काही ना काहीतरी कारण होतं. ठीक आहे, तर प्रत्येकाची कारणं असू शकतात. आणि अ, तर सगळ्यांचं असं होतं की नाही म्हणून आम्ही नाही बसणार आहे. मग अ, मी पण असं ठरवलं की नाही बसायचं. आणि मग नंतर अ, गुरुचरित्र वाचायच्या अ, आदल्या दिवशी आपल्याला अ, हे द्यायचं असतं, अ, नैवेद्य द्यायचे असतात अ, गाईला आणि कुत्र्याला. तर अ, संध्याकाळचे सात साडेसात वाजले होते तरी माझं डिसिजन काय होत नव्हता. आणि उद्या गुरुचरित्र वाचायचं आणि आज होता गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर अ, म्हणजे काय करावं काय करावं हे काहीच कळत नव्हतं मला. कन्फ्युजन होतं, हो नाही हो नाही, दोन्हीकडे माझं मन हे होत होतं. आणि मग नंतर म्हटलं की चला आपण आता खूप जणांना विचारून झाले, आता आपण डायरेक्ट स्वामींना विचारूया. तर स्वामी जे बोलतील तसं करणार होते मी, हो तर हो नाही तर नाही. आणि मग स्वामींपुढे मी दोन चिठ्ठ्या टाकल्या, एक तर एकामध्ये हो आणि एकामध्ये नाही असं होतं. मी म्हटलं तुम्ही जे बोलाल ते मला मान्य असेल, हो तर हो नाही तर नाही. आणि मग दोन चिठ्ठ्या टाकल्या, एक चिठ्ठी उचलली डोळे बंद करून, तर त्याच्यामध्ये असं होतं की हो बसायचंय. तर मग तयारी चालू केली पटापट. साडेसात वाजले होते, घरामध्ये सुद्धा नैवेद्य करायचा होता, गाई गाईला आणि कुत्र्याला पण दाखवायचा होता. आणि मग पटापट पटापट सगळं केलं. साडेनऊ दहा वाजता मिस्टरांना मी म्हटलं की आता उद्या मी बसणार आहे गुरुचरित्राला, आणि मग तुम्ही एक काम करा, कारण पहिल्या दिवशी ज्यावेळेस पारायणाचा पहिला दिवस असतो त्यावेळेस आठ वाजता पारायण सुरू होणार असतं. तर मी त्यांना म्हटलं की पहिल्या दिवशी तुम्ही त्याला सोडायला जा विवाह रियांशला, कारण मला जमणार नाही. तर ते म्हटले बसणार आहेस का तो? तुम्ही म्हटलं हो बसणार आहे. मग ते म्हटले कोण आहे सोबत? तर मला परत मी थोडीशी मागे गेले, मी म्हटलं अरे बापरे कोणच नाही. मला ती आठवण झाली की कोणच नाही आहे सोबत, एकटं कसं काय. आणि पटकन माझ्या तोंडामध्ये गाणं आलं की सोबतीला नाही कोणी सोबतीला माझे स्वामी. माहिती नाही का पण कसं काय अचानक माझ्या तोंडात ते गाणं आलं आणि ते गाणं ऐकून मिस्टर पण हसायला लागले. मग ते म्हटले की ठीक आहे, पण मग असं त्यांना असं वाटलं की एका क्षणासाठी घरात का नाही बसतेस. तर म्हटलं घरातल्या ज्या वाईब्स आहेत आणि जे आपण सामूहिक पारायण करतो त्याच्या वाईब्स ह्यामध्ये खूप फरक असतो. तर म्हटलं मला सामूहिकच करायचे. मग ते म्हटले की ठीक आहे कर. तर म्हणजे ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं आहे ना तर त्यांच्याकडून स्वामी करून घेतातच कसंही करून. आणि कसं म्हणजे स्वामींनी त्या गोष्टीसाठी आपल्याला निवडलेलं असतं. आणि सात दिवस जे आहे ते एकदम छान व्यवस्थित गुरुचरित्राचं पारायण जे आहे ते व्यवस्थित पार पडलं. पहाटे पावणे चारच्या दरम्यान मी इथून निघत होते. तीन वाजता उठायचे, सगळं आवरायचे वगैरे. दोन दिवस माझ्यासोबत माझा मुलगा होता रियांश. एक दिवस त्याला सुद्धा वाचायला भेटलं. म्हणजे जर कोण आलं नसेल तर त्या जागी जे सोबत एक्स्ट्रा आपल्यासोबत जे लोक असतात त्यांना बसवतात वाचायला. तर रियांश थर्डला आहे आणि त्याला सुद्धा गुरुचरित्र पारायणाचा अध्याय वाचायला भेटले. खरंच म्हणजे ही खूप छान गोष्ट आहे माझ्यासाठी. दोन दिवस तो माझ्यासोबत आला होता आणि बाकीचे जे पाच दिवस आहेत ते मी चार दिवस जे की मी एकटीच जात होते, पण स्वामींनी करून घेतलं. आणि असे अनुभव आपल्याला येत असतात पारायणादरम्यान, तर स्वामी करून घेतात. तर हा अनुभव खूप खास होता माझ्यासाठी, म्हणून मला तो शेअर करायचा होता. तर श्री स्वामी समर्थ.